मित्रांनो, पाऊस भरपूर चालू आहे भाळवणीत. तुम्ही बघत असाल ते आभाळ एक झाले बघा, बघा आभाळ एक झाले. या अशा पावसानं मके मकाचं पुन्हा बागांचं बरंच नुकसान झालेलं आहे. त्यामुळं पाऊस बंद झालेला पुन्हा चालू झाला, दोन चार दिवस झालं. त्यामुळं शेतीचं बऱ्यापैकी नुकसान लोकांचं झालेलं आहे. बागाच्या बागा गेल्यात या अशा पावसामुळं. ज्यावेळेस पाहिजे होतं त्यावेळेस पडला नाही. आता रानं नीट करायची म्हणलं तरी अवघड झालेलं आहे, अवघड झालं आहे भरपूर. या पावसानं गुरांचं पण हाल भरपूर झालं. काही भागात तर पावसामुळं माणसं आयुष्यातनं उठलीत, जनावरं मेली, पुन्हा शेतीचं नुकसान झालं भरपूर. आता नव्यानं परपंच उभा करायचं म्हणजे लय अवघड आहे. तर ही दोन चार दिवस झालं पावसाचं काय झालं आहे, अचानकच पाऊस चालू होतो अचानक, ते पण जोरात चालू आहे. हे बघा आभाळ एक झालं आहे बघा, आगा आभाळ एक झाले. हां, इकडे पण बघा तुम्ही.